उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींनो, मी कोणताही राजकीय प्रचार करायला आलेलो नाही, कारण तुम्ही सगळेजण आता कंटाळलात. दरवेळेला निवडणुका आले का आम्ही सगळे राजकीय नेते येतो आणि तुमच्या कोपऱ्याला गुळ लावून जातो. मग तुम्ही सुद्धा एवढे भोळे भाबडे की स्वप्न दाखवलं की त्याला बळी पडता आणि आपलं आयुष्य कोणातरी देऊन टाकता. मराठवाड्यावरती आणि एकूणच महाराष्ट्रावरती या गेल्या वर्षभरात आपत्ती मागून आपत्ती कोसळते. पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये. म्हणजे असं वाटायला लागलंय की हा पाऊस आता थांबणारच नाहीये, सलग म्हणजे आपली वाटच सोडत नाहीये. कधी नव्हे तेवढं मोठं संकट या मराठवाड्याने अनुभवलं. मला नाही वाटत एवढा एवढी आपत्ती यापूर्वी जे अनेक ज्येष्ठ शेतकरी आहेत त्यांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता. मी त्याही वेळेला आलो होतो. साधारणतः पहिला जो मोठा पाऊस झाला त्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी मराठवाड्यात आलो होतो. माझ्या दौऱ्याची टिंगल केली गेली, ठीक आहे, आणि मी तुमच्याशीच बोललो, शेतकऱ्यांशीच बोललो आणि शेतकऱ्याची जी मागणी होती ती आज परत तुमच्यासमोर बोलते, ती योग्य आहे का अयोग्य आहे मला सांगायचं. एक तर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आहे जी मी लावून धरलेली आहे, बरोबर आहे का चूक आहे?
बरोबर बरोबर ओके.
आणि जे थकीत कर्ज आहे, कर्ज फेडणार कसं तुम्ही आता? कारण हातातलं सगळं पीक तर गेलंच, खरीप गेला तर रब्बी सुद्धा कसा घेणार, कारण जमीनच खरडून गेलेली आहे. मग आपलं दयावान सरकार, त्यांचा अभ्यास चालू आहे. मी मुख्यमंत्री होतो, मी माझं काय मोठेपण नाही सांगायला आलो, मी माझं कर्तव्य केलं होतं. असं वाटलं की कधी नाही ती एक संधी अनपेक्षितपणे मुख्यमंत्री झालो होतो. कोणी मागण्याची वाट नाही बघितली मी, ना कोणतीच समिती नाही, कोण आलो होतं माझ्याकडे मागण्या कर्जमुक्ती, कोणीच नव्हतं, पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं होतं. मग आता हे जे काय अभ्यास करतायत, माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला मी कर्जमुक्ती करून दाखवली होती ना, मिळाली होती की नव्हती तुम्हाला? सगळी माहिती तिकडे गोळा केलेली आहे ना, मी काय घरी नाही घेऊन गेलो ती माहिती. सगळ्या शेतकऱ्यांची सर्कल निहाय माहिती सरकार दरबारी जमा आहे. मी जी काही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा सुद्धा सरकारी यंत्रणा होती. मी काय खैरे साहेब, अंबादास आणि आपल्या सगळ्या लोकांनी घेऊन नव्हते पाठवले पैसे घेऊन. सरकारी यंत्रणा वापरली, ती सरकारी यंत्रणा सुद्धा सरकारकडे आहे. महात्मा फुले यांच्या नावाने आपण शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली होती, तिची संपूर्ण माहिती सरकार दरबारी आहे. अभ्यास कसला करताय? परदेशी समिती म्हणली, कोण परदेशी म्हणजे प्रवीण, आपले प्रवीण परदेशी माहिती आहे, पण मुद्दाम म्हणजे परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार.
कसला अभ्यास करणार? मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एकवटला होता असं वाटलं होतं गेल्या आठवड्यात, मला वाटलं काहीतरी होईल, पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोपऱ्याला गुळलं होतं. कधीची तारीख दिली आता?
जून,
तीस जून. आज महिना काय सुरू झाला?
नोव्हेंबर.
पहिल्या पहिल्या कर्ज फेडले, फेडण्याची ताकद आहे, जमीन खरडून गेले, त्याच्यामध्ये माती मिळाली. बरं, मला एक खरोखर सांगा, मी याच्यात परत सांगतो, राजकारण करायला आलो नाही. जे काही पॅकेज जे अर्धवट आहे, म्हणजे नाहीचे पॅकेज थट्टा आहे. कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या येतात, पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हात वर करून सांगा.
पन्नास.
आणि आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लपवत नाही, मी माहिती घेतो.
एकाला बी नाही.
साधारणतः मला सांगा कोणीतरी एकाने की कोणी पीक विमा इकडे भरला होता, त्याची मला तुम्हाला तुमच्या नुकसानीपायी किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती? नाही मिळायला किती पाहिजे होती? अरे नाही, पण मला रक्कम सांगा, मग मी पुढचं बोलतो. पण साधारणतः रक्कम किती? चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी
एकरी एकरी
एकर
का एकरी?
एकरी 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 एकरी.
बरोबर आहे ना? पन्नास हजार रुपये कापसाला, सोयाबीनला वेगळे, हा मोसंबीला ऐंशी हजार रुपये. अरे पण तुम्ही बघा मी काय बोलतो, मी लक्षात घ्या, तुम्ही खोटं बोलताय. का बोललो? कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले.
हजार हजार रुपये. एक रुपया नाही मिळाला, रुपया नाही मिळाला, दोन रुपये, एक रुपया बी मिळाला नाही.
अरे आपल्याला मिळाले, किती मिळाले माहितीये? हा, दोन रुपये तीस रुपये.
दोन दोन रुपये दो
हा, पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला?
भेटले भेटले भेटले.
काय थट्टा आहे,
विदर्भात.
म्हणजे शेतकऱ्याची थट्टा करली.
शिक्युअर लोन आहे, सिक्युअर लोन सध्याला.
आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री म्हणताय की आता जर का मी कर्जमाफी केली,
बोलून द्या, बोलून द्या.
तेव्हा जरा मोठ्यात बोला,
एकोणनव्वद रुपये विमा आला म्हणला मला.
एकोणनव्वद रुपये किती मिळायला पाहिजे होता?
चाळीस रुपये भरलेच नाही.
बेचाळीसशे.
म्हणजे जेवढे तुम्ही भरले, आता ज्यांनी दोन रुपये हे सहा रुपये आले बँकेचं स्टेटमेंट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एक अजब शोध लावलाय. म्हणजे मी कर्जमुक्ती केली होती, मी हा विषय नाही बघितला, पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होईल. आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी करतात? आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का? कर्ज खरीपाचं कर्ज मिळणार का? आणि जर मिळालं आणि तीस जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग ती जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे?
फेडणार कशा झालाच, पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं. आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे? कारण ज्याची जमीनच वाहून गेले तो पहिले माती मागतोय. कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा. कर्ज कर्ज फेडण्याच्या आधी आम्हाला पहिल्या कर्ज माफी करण्याच्या आधी पहिले माती तर द्या, मग पुढचं कर्ज द्या. आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आलो, हे हा विषय मी काय सोडणार नाहीये. मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहणार. फक्त एक लक्षात घ्या, आता केंद्रीय पथक आपल्या बरोबरीने फिरताय, तुमच्याकडे येऊन गेलं
नाही नाही.
येईल कदाचित. आज पेपरमध्ये मुंबईतून दिसताना फोटो पाहिला, रात्रीचे टॉर्च करून पाहणी करताय. आता केंद्राचं पथक आले, मग हे केंद्राचं पथक जाणार, त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषद निवडणूक होती तेव्हा आपले दयावान पंतप्रधान हे परत तुमच्या कोकणाला गोळ लावणार, मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील. पण आत्ताच जे केलंय, दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न झालं होतं ते पण होऊन गेलं. हा पैसे मिळणार कधी? भाई नुसतं पंचांग काढताय, मुहूर्त मागून मुहूर्त काढताय, पण मदतीच्या नावाने ठणठणा. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, पण जेव्हा आम्ही एखादं आंदोलन तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरू तेव्हा तुमची सोबतही लागणार आहे, तुमची साथ लागणार आहे. एक आठ पंधरा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला होता. आता एक ठराविक मुदत, मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा,
ओके.
तातडीने पन्नास हजार रुपये एकरी द्या. आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय. आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून मी आज जूनचा वायदा केलेला आहे, कारण नगरपालिका परिषद यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाहीये. आणि मग तिकडे जिंकल्याचा आविर्भाव केला, कारण मतचोरी हा सुद्धा विषय पोहोचलाय की नाही तुमच्यापर्यंत?
ओके.
म्हणजे एक तर खोटं बोलायचं. अजित पवार तर बेधडक सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोलू, पण आम्हाला पण अडचणी आहे. आणि तुम्ही जर हातपाय हलवा ना, कोणाला सांगताय तुम्ही? अन्नदात्याला सांगताय. जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणारा हात त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय, त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव, मग तुम्ही काय हलवताय? नाही म्हणजे सरकार हलवताय ना तुम्ही, असं मला म्हणायचंय. तुम्ही असं म्हणजे बघा, मी वेडावाकडं बोलत नाही, मी फक्त असं म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना, एवढंच माझं म्हणणं होतं.
पण आज तो शेतकरी हताशपणे बसलेला आहे. आज तुमचं कर्तव्य आहे की अडल्या नडल्या शेतकऱ्याला आत्ता जर का या संकटाच्या खाईतून बाहेर काढलं नाही तर तो पुन्हा उभा कधी राहणार नाही. आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आलेलो आहे की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते तर आपल्याला मान्य नाहीच आहे, पण निदान ते जाहीर केलंय ते तरी द्या ना.
अजिबात नाही.
मध्ये ते जे काय बोलले होते की खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगात देणार, साडेतीन लाख रुपये. आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही बाकीच्या मागण्या तुमचं बाजूला ठेवतो, पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात टाका, बाकीचं पुढचं बघू आपण. पण तेही नाही, हेही नाही. मनरेगा म्हणजे तुम्ही मेहनत करा, त्या मेहनतीचे रोजगार हमी योजना आहे ती, त्यातले पैसे तुम्हाला देणार. हे असं थोतांड खोटं बोलणारा, मत चोरी करणार, मत चोरी म्हणजे खोट्या थापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मतांची चोरी. या सरकारविरुद्ध आता आपल्याला एकवटावंच लागेल. म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. शेतकरी म्हणून एकवट व्हा. शेतकऱ्याची ताकद, अरे तुम्ही त्या मातीतला कोंब फोडता तर शेतकरी या सरकारला पाझर नाही फोडू शकत, या सरकारला पाझर नाही फोडू शकत. शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पाहिजे. आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही काळजी करू नका. बाकी कोणी येऊ न येऊ, मी आज मत नाही मागायला आलो, मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला आलेलो आहे. लढा तुमचाच आहे, लढणार, न्याय मिळवून देणार. आणि हे जे काय आता विम्याचे पैसे वगैरे ते काही येत नाही, आता जसं गेलं सहा रुपये मिळाले, तीन रुपये, हे सगळं एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांना द्या. दत्तांची काय ओळख करून द्यायची गरज आहे?
नाही नाही.
आता त्यावेळेला लढलो होतो, बाहेरून मतदार आणले आणि पराभव केला. तुम्ही असेच बसला. वीस हजार मतदार हे मतदार मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेधडकपणाने सांगताय, कोण नाही वाकडे करणार.
It is गोळ.
बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही जिंकलो. अरे लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे असं. बरं आता बसल्या तर बसलाय, दे ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे, पण काळजी करू नका. ठीक आहे, सरकार येतं सरकार जातं, पण तुम्ही आणि आम्ही जागच्या जागी राहतो. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त ह्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभवायला येतील, हो ते आता दत्ता गोंडे बोलले ना, प्रशासनाच्या सगळ्या गलथान कारभारामुळे महापूर येऊन गेला. म्हणजे एक तर आसमानी खाल्लं सुलतानी, आणि यांना आपली खुर्च्या काय सोडत नाही. म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत?
बिहार.
कसे बा
या.
आहे ना बिहारमध्ये. आणि तिकडे बिहारमध्ये सांगतायत की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, महाराष्ट्रावरती पण प्रेम आहे, पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे. अशा पक्षाच्या हातात आपण आपल्या महाराष्ट्र दिलाय याची जरा एक जाणीव ठेवा. यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका. आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल आणि ते घेण्यासाठी शेतकरी म्हणून एकवट व्हा, एकवटा. आणि ती जी काही ताकद आहे तिची वज्रमूठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती ही
झालीच पाहिजे,
एकदा जोरात बोला, कर्जमुक्ती पन्नास हजार रुपये हेक्टरी आणि ते मिळत नाही तोपर्यंत सरकारला दार उघडं करायचं नाही, सरकारला दाराच्या बाहेर ठेवायचं.
झालीच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
मंजूर?
मंजूर.
मग ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत. जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेन त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो.
ओके ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.